गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
तर नमस्कार मित्रांनो, आज तुमचं नवीन एकदा यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज 27 ऑगस्ट निमित्त, गणपती चतुर्थी निमित्त सर्व मित्र आणि मित्रपरिवारांना मनापासून शुभेच्छा. तर आज आमच्या कोनगाव आदिवासी पाड्यात सार्वजनिक गणपती बसणार आहे पहिल्यांदा. आज गणपती न्यायला नाक्यावर जायचं आहे. तर आता तयार पण झाली. आता मित्राला फोन लावूया एकदा आणि विचारूया कुठे आहे कुठे नाही. मग त्या फोन करून निघूया. तरी 10चा टायमिंग दिला होता, तर आता किती 10 मिनिटं बाकी आहेत 10ला. तर आता निघूया, कुठे आहे ते भेटूया त्यांना. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर सो फायनली आता अजून निघाले समजे आणि ते समजे आणि तर फायनली आता पोहोचलो इथं आणि आतमध्ये जाऊन बघूया एकदा.
तुम्हाला सांगेल 15 का
याला परमेश्वरचा गोल्डन लावून दे, पटकन दे, दे बॉटल दे.
लोग फिर गाड़ी आएगा तो रिवर्स में बाइक की इधर पहले आजा और सेट का गाड़ी रहता है ना, उधर आना.
हो यो गणपती झाला. हो कुठे? हा हा हा, गिरा मला. चालेल चालेल, मी फोन करतो ना.
अरे शेठ दिसत दिसत दिसत. बोल येतो. तर आता निघालो मूर्ती घेऊन. तर आमचा इथं आहे मोठा शेठ आणि मग ए थांबले, ए थांबले, ए थांब.
तेरा तो गेम बजाना.
अरे त्यांना वजन किती आहे नाशिकला मीटर.
तर आता निघालो मूर्ती घेऊन. आता फायनली त्याची पुढे गेलो चालत. हे इथं आहे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया मोरया. कसं वाजत मी आपलं वाटतं ना कसं
हे तुम्ही ऐकू निघालो.
बरोबर आहे, यार त्याचा विचार आणा असा.
हवं तुम्ही आला काय म्हणजे शेट मजा नाही एकदाच मुळे हवा सरकार. तर फायनली आता निघणार आहोत. आता डायरेक्ट तिथं सलून जवळ जाऊ आणि सलून जवळ पासून वाजवत यायचा विचार आहे.
चल चल मग दे इकडे तुझ्या मत आपल्याला मग खेळा आणि जवळ
हे आता आरडू नका गणपती बाप्पा.
गणपती कसं आलं हे आपल्या मित्रांना बोला ना. आई आई का पण नसेल उद्या.
हा कौशल शेठ, काय सर्व शेठ, या आमचा बेसर एकदम कोण गावातला आणि आमचा भोसला शेठ. इथं पूर्ण म्युझिकल आलेली आहे कोण गावाची पाडा. येस, मी वाजून.
हमको जिंदा मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
तर फायनली आता पोचलो यात मांडवात. तर आता 12च्या टायमिंग दिलेला आहे बसायचा. तर आता आरती होईल, त्यानंतर मखरात बसणार देव. आणि आता चालले समजे बँड घेऊन.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
आमचा तर आता आलो घरी. आता घरी आलो. आता 12च्या टायमाला आरतीलाच जाईन डायरेक्ट आणि तिथं नंतर जेवण बिवण करून घरी जाईन. तर आता शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करा आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, बाय.